नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat. आजची कविता आहे कवयित्री शुभांगी दळवी यांची. त्या कायदा आणि मानसशास्त्राच्या विद्यार्थिनी आहेत, लेखिका आहेत. आनंदी, प्रियदर्शिनी, the lesbian ही त्यांची तीन पुस्तके प्रकाशित आहेत. वर्तमानपत्र आणि दिवाळी अंकांसाठी त्या लेखन करतात. त्याचबरोबर सुवर्धिनी फाउंडेशन आणि हेल्पिंग हँड्स या संस्थांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात तत्पर आहेत. त्यांची आई ही कविता घेऊन मी आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे आई, कवयित्री शुभांगी दळवी. खूपदा वाटतं गच्च मारावी मिठी, खूपदा वाटतं गच्च मारावी मिठी आणि फिरवावा तुझ्या तोंडावरून तुझ्यासारखाच मायेचा हात. टचकन भरणारे तुझे डोळे तसेच वाहू द्यावेत, न अडवता वाहू द्यावं काही वेळ तुझं भांबावलेलं आभाळ मन. घट्ट धरावा तुझा हात, काहीशी धास्तावलेली असतेस तेव्हा. घट्ट धरावा तुझा हात, काहीशी धास्तावलेली असतेस तेव्हा, आणि हलकेच थोपटावे पाठीवर तुझ्या, आधार शोधते नजर तुझी तेव्हा. कधी तुझ्या उल्हसित मनाशी बांधावं संधान, कधी तुझ्या उल्हसित मनाशी बांधावं संधान आणि विहरत राहावं तुझ्या डोळ्यातल्या स्वप्नांच्या प्रदेशात एखाद्या मुक्त पाखरासारखं. हळूच लपवून ठेवाव्यात तुझ्यातल्या आईपणापासून, हळूच लपवून ठेवाव्यात तुझ्यातल्या आईपणापासून माझ्या सगळ्या विवंचना आणि तुझ्या मनातलं ओळखावं काहीतरी नवं जुनं दुखलं खुपलं. पण होतं सगळं उलटं, पण होतं सगळं उलटं, न बोलताही कळतं तुला माझ्या मनातलं सगळं सगळं. आणि तू विचारतेस, बरी आहेस ना बाळा, काळजी नाही करायची, होईल सगळं छान. मग मात्र वाटू लागते भीती, मग मात्र वाटू लागते भीती, गळून पडतात मनातले सारे ठराव आणि येऊ लागते स्वतःची शंका, तू तर नखशिखांत आई बनलीस माझी, मला त्यातला अंश तरी व्हायला जमेल का? आई, तुझ्यातलं आईपण मला कधी शिकता येईल का? कवितेचं शीर्षक होतं आई, कवयित्री शुभांगी दळवी. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.